श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सव्वीसावा. वेदांचा विस्तार. श्री गणेशाय नमः. श्रीगुरू त्या ब्राह्मणांना म्हणाले, तुम्ही वेद जाणण्याचा गर्व करू नका. ब्रह्मदेवांना सुद्धा सर्व वेद माहीत नाहीत. वेद अनंत आहेत. व्यासांनी त्यांची संहिता केली, पण ते पूर्ण वेदज्ञ नव्हते. पैल, वैशंपायन, जैमिनी व सुमंतू असे त्यांचे चार शिष्य होते. प्रत्येकाला सर्व वेद जाणण्याची ईर्ष्या होती. पण व्यासांनी ओळखले होते की त्या चौघांना वेदांचे भाग वाटून दिले पाहिजेत. ब्रह्मदेवांजवळ ऋषी भरद्वाज एकदा म्हणाले, मला ब्रह्मचर्याश्रमात सर्व वेद शिकायची इच्छा आहे. तसा मला वर द्या. ब्रह्मदेव म्हणाले, मी तुम्हाला वेद किती आहेत ते दाखवतो. त्यांनी तीन अतिउंच पर्वत दाखवले व म्हटले, हे तीन पर्वत म्हणजे तीन वेद आहेत. भरद्वाज भयभीत झाले. एवढे तीन डोंगराएवढे वेद मी कसे काय शिकणार? ते ब्रह्मदेवांना शरण गेले. ब्रह्मदेवांनी त्यांच्यावर कृपा करून तीन मुठी भरून वेद भरद्वाजांना दिले. त्यातूनच भरद्वाजांनी काही मंत्र वेगळे करून चौथा वेद तयार केला. व्यास पुढे म्हणाले, आता मी तुम्हाला एक एक वेदच देणार आहे. असे म्हणून त्यांनी चार शिष्यांना वेद वाटून दिले. पैल मुनींना त्यांनी ऋग्वेदाची सर्व माहिती सांगितली. वैशंपायनांना त्यांनी यजुर्वेद सांगितला. त्याच्या विविध शाखा, उपवेद वगैरे सांगितले. त्यांचा विस्तार ऐकून स्वामींसमोर बसलेले दोघे ब्राह्मण हळूहळू मनात खजील होऊ लागले. त्यांनी स्वामी त्यांना पुढे म्हणाले, व्यासांनी जैमिनी या तिसऱ्या शिष्याला सामवेदाची सर्व माहिती दिली, ती आपण ऐका. असे म्हणून त्यांनी सामवेदाचे स्वरूप, उपवेद व त्यातील अनेक भेद समजावून सांगितले. ते म्हणाले, सुमंतू नावाच्या आपल्या शिष्याला व्यासांनी अथर्ववेदाची सर्व माहिती अशीच विस्ताराने सांगितली. अशा प्रकारे स्वामींनी चारही वेदांची सविस्तर माहिती व्यासोक्त म्हणून त्या गर्विष्ठ ब्राह्मणांना सांगितली. तोपर्यंत त्यांचा गर्व उतरत आला होता. स्वामी त्यांना म्हणाले, या भरतखंडात पूर्वी वर्णाश्रमधर्माप्रमाणे लोक वागत असत. त्या वेळी पुण्य बहुत होते. त्या काळात कलियुगात मात्र ब्राह्मणांनी कर्म सांडले आहे. वेदांचा तर लोपच झाला आहे. पूर्वी ब्राह्मण इतके सुशील होते की लोक त्यांना भूदेव म्हणून म्हणत असत. विप्रांना देवदेवता वश होत्या. जग देवाच्या अधीन, देव मंत्राच्या अधीन, मंत्र ब्राह्मणांच्या अधीन अशी स्थिती होती. त्यामुळे राजे लोकांना ब्राह्मण वंदनीय होते. विष्णू स्वतः ब्राह्मणांची पूजा करीत असत. आता मात्र त्यांचे सत्व नष्ट झाले आहे. ते वेद सोडून अन्य मार्ग चोखळतात. हीन ज्ञाती पुढे वेद म्हणून त्यांची सेवा करू लागले. पैसे घेऊन शिक्षण देऊ लागले. तुम्ही चारी वेद जाणता असे म्हणून पुढे काय करता? मी सांगितले एवढी तरी माहिती तुम्हाला आहे का?
उगाच जयपत्रे मागत हिंडता. या त्रिविक्रम भारतींजवळ जयपत्र मागता याची तुम्हाला लाज वाटत नाही का? आता मुकाट्याने तुम्ही परत जा. यातच तुमचे कल्याण आहे. सिद्ध पुढे बोलले. स्वामींनी असे सांगितले तरी ते तामसी वृत्तीचे दोघे ब्राह्मण चर्चा करण्याचा, वादविवाद करण्याचा आग्रह सोडायला तयार होईनात. तेव्हा स्वामींनी काय केले आता ते तुम्हाला सांगतो. त्या दोघा विप्रांचा मृत्यूच जवळ आला होता म्हणून त्यांना ही दुर्बुद्धी सुचली असेल असेच म्हणावेसे वाटते. नामधारकांनी सिद्धांना विचारले, असे काय केले श्रीगुरूंनी? मला तर ऐकण्याची फार उत्कंठा लागून राहिली आहे. सव्वीसावा अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. मागील अध्यायाची कथा ऐकण्यासाठी आत्ताच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.